हद्दपार आदेशाचा भंग, इचलकरंजीत चौघांवर कारवाई. गणेशोत्सव काळात अप्पर तहसीलदार यांच्या आदेशानुसार हातकणंगले तालुक्यातून हद्दपारीची कारवाई केली असतानाही शहरात मिळून आल्यानं गावभाग पोलिसात दोघांवर तर शिवाजीनगर पोलिसात दोघांवर अशा चौघांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये विनायक गजानन कुंभार वय 26 राहणार लिंगणगुट्टी समोर, सुंदर रमेश नेमिष्टे वय 29 राहणार जय भवानी शेळके गल्ली, आशादुल्ला हारून जमादार वय 26 राहणार गुलाब पैलवान चाळ आणि आकाश अण्णाप्पा भिलगुड वय 26 लिगाडे मळा यांचा समावेश आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 6 ते 17 सप्टेंबर या कालावधीसाठी विविध प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्यांवर हातकणंगले तालुक्यातून हद्दपार करण्यात आले. असं असतानाही विनापरवाना उपरोक्त संशयित हे शहरातच फिरताना मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.